येत्या अठरा जून रोजी जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी आषाढी वारीसाठी पंढरपूरला प्रस्थान करणार आहे. यामध्ये परभणीच्या पाथरी तालुक्यातील babhalgaon येथील Raner कुटुंबियांची पंढरपूर आषाढी वारीतील देवाला अश्व नेण्याची परंपरा तब्बल शंभर वर्षापासून अखंडपणे सुरू आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीत विशेष मान असणाऱ्या या अश्वाचं चार जून रोजी बाभळगावमधून प्रस्थान झालंय. प्रस्थानापूर्वी या अश्वाची गावात पूजा करून मिरवणूक काढण्यात आली होती. प्रथेनुसार हा अश्व बाभळगावातून थेट पंढरपूरला नेण्यात येतो. तिथं त्याची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर त्याला पंढरपुरातून dehu येथे आणलं जातं. देहूमधून संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत तो पंढरपूरकडे पायी प्रवास करतो. वारी दरम्यान तो उभ्या आणि आडव्या रिंगणात सहभागी होतो आणि वारकऱ्यांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू ठरतो. पूर्वी या अश्वाला बाभळगावातून पंढरपूरपर्यंत पायी नेण्यात येत होतं. मात्र आता त्याला बाभळगावातून पंढरपूरपर्यंत वाहनातून नेण्यात येतो. Raner कुटुंब या अश्वाची मुलासारखी काळजी घेतात. ते त्याला कोणत्याही इतर कामासाठी वापरत नाही. साधारण आठ ते नऊ वर्षांनी हा अश्व बदलून ते स्वखर्चाने नवीन अश्व घेतात आणि जुना अश्व मानानं निवृत्त करतात. ही परंपरा वारकरी संप्रदायाच्या श्रद्धेचं आणि भक्तीचं प्रतीक मानली जाते. काय मग बाभळगावच्या देवाचा अश्व तुम्ही पाहिलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.